नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपलं सगळ्यांचं यूट्यूबवर स्वागत आहे. आज महिला दिन आहे. महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आज महिला दिनानिमित्त आपण एक स्पेशल व्हिडिओ करतोय, तो म्हणजे महिला दिन व स्वतंत्र चळवळीतील भारतीय महिलांचा सहभाग. मित्रांनो, आपण अशा काही महिलांचा सहभाग बघणार आहोत ज्या बऱ्यापैकी इतिहासात नाही आहेत मित्रांनो, बऱ्याचशा आपल्याला पुस्तकात मिळत नाहीत मित्रांनो. त्यांचा आपण अभ्यास करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, महिला दिन विशेष आपण पाहूयात मित्रांनो. महिला दिन 8 मार्च जागतिक महिला दिन सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. युनायटेड नेशन्स म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघाने 1975 साली, संयुक्त राष्ट्र संघाने 1975 साली महिला दिनाला मान्यता दिलेली होती. लक्षात घ्या, महिला दिनाला मान्यता दिलेली होती म्हणजे यावर्षी त्याला 50 वर्ष होत आहेत मित्रांनो. यावर्षी त्याला 50 वर्ष होत आहेत. आपण 2025मध्ये आहोत, तर महिला दिन सेलिब्रेशनच्या याला यावर्षी 50 वर्ष होत आहेत का हो? तर त्याचं उत्तर आहे यस मित्रांनो. महिला दिनाची एक स्पेशल गोष्ट आहे मित्रांनो, ती गोष्ट आपण थोडीशी पाहूयात मित्रांनो, की बाबा सुरुवात कुठनं झाली, सुरुवात कशी झाली, महिला दिन सेलिब्रेट याच तारखेला कसा करायचा, याबाबत थोडंसं बघूयात मित्रांनो. 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेत काम करणाऱ्या महिलांनी त्यांच्या अधिकारांसाठी आंदोलन केलेलं होतं. मग अधिकार काय होते? कामाचे तास मर्यादित होते, त्याच्यानंतर महिलांना मतदानाचा अधिकार मिळावा यासाठी होतं, प्रॉपर्टीतले अधिकार होते, यासाठी सर्व महिला एकत्र आलेल्या होत्या आणि त्यांनी 1908 साली ते एक आंदोलन केलेलं होतं मित्रांनो. ती तारीख. त्याच्यानंतर मित्रांनो रशियामध्ये 8 मार्च 1917, रशियामध्ये 8 मार्च 1917ला एक मोर्चा निघालेला होता. त्या मोर्चाचं नाव होतं ब्रेड आणि पीस मित्रांनो. ब्रेड रोटी आणि पीस शांतता. मित्रांनो 1917चा कालखंड आहे. 1917चा कालखंड असल्यामुळं पहिलं जागतिक महायुद्ध चाललेलं आहे आणि पहिल्या जागतिक महायुद्धामध्ये सुरुवातीला रशियाचा सहभाग होता. मग तिथल्या लोकांनी युद्धामध्ये जायला नकार दिला, आंदोलनं केली, पुढं कम्युनिस्ट पक्षात सरकार आलं आणि त्यांनी पहिल्या जागतिक महायुद्धातनं बाहेर घेतलेलं आहे. तर त्याचं एक कारण ते होतं आणि त्याचा उद्देश होता ब्रेड अँड पीस, की बाबा आम्हाला शांतता हवी आहे आणि आम्हाला रोटी हवी आहे, आम्हाला अन्न हवं आहे. हे रशियातलं होतं मित्रांनो. त्याच्यानंतर युरोपातल्या सुद्धा महिलांनी त्यावेळेस मित्रांनो पहिलं जागतिक महायुद्ध चाललेलं होतं, युरोपातल्या महिलांनी सुद्धा शांतता लाभावी, शांतता असावी म्हणून शांततेसाठी एक रॅली सुद्धा काढलेली होती मित्रांनो. आता अमेरिकेतला एक पक्ष आहे, सोशलिस्ट पार्टी म्हणून एक पक्ष त्या काळातला होता, तो यांनी 1919 साली मित्रांनो 28 फेब्रुवारीला महिला दिन साजरा केलेला होता. महिला दिन 28 फेब्रुवारीला केलेला होता मित्रांनो. पण त्याच्यानंतर मात्र 1910 साली आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत सूचना मांडण्यात आली आणि 8 मार्च ही तारीख फिक्स करण्यात आलेली आहे मित्रांनो. म्हणून आपण 8 मार्च हा जागतिक महिला दिन सेलिब्रेट करतो मित्रांनो. आता आपण 8 मार्च महिला दिन आहे तर साहजिक आहे, प्रत्येक वर्षी एक थीम असते मित्रांनो, एक उद्देश असतो. आता 2024 जर बघायला गेलं तर ती थीम होती की बा महिलांमध्ये गुंतवणूक करा, प्रगतीला गती द्या ही होती. आणि या वर्षीची जी थीम आहे हे सर्व महिला व मुलींसाठी हक्क, समानता व सशक्तीकरण. मित्रांनो, असे प्रश्न चालू घडामोडीसाठी येऊ शकतात का हो? तर त्याचं उत्तर आहे यस, लक्षात घ्या, चालू घडामोडीसाठी सुद्धा येऊ शकतात. आणि आपण त्याचं जे बॅकग्राऊंड बघितलं मित्रांनो, स्पेसिफिकली महिला दिनाचं बॅकग्राऊंड जर बघितलं तर ते बघा मित्रांनो, पहिल्या जागतिक महायुद्धाशी संबंधित आहे. मग साहजिक आहे, लक्षात घ्या, ते जागतिक इतिहासाशी संबंधित येतं मित्रांनो. आता आपण स्वतंत्र चळवळीतील भारतीय महिलांचा सहभाग बघूया मित्रांनो. स्वतंत्र चळवळीत भारतीय महिलांचा सहभाग खूप मोठा होता आणि त्यांचं कार्य तर खूपच मोठं आहे. पण आपण असे काही निवडक ज्यांची नावं बऱ्यापैकी आपल्याला माहिती नाही त्यांच्याबद्दल बघूया मित्रांनो. पहिलं नाव येतं ते म्हणजे लक्षात घ्या, राणी वेळ नचियार मित्रांनो. राणी वेळ नचियार हे कर्नाटकातल्या शिवगंगा इस्टेटच्या राणी होत्या मित्रांनो. शिवगंगा इस्टेट नावच तसं आहे, लक्षात घ्या, शिवगंगा इस्टेट. त्यांचं आणि ईस्ट इंडिया कंपनीचं पटलेलं नाही, त्यांचं आणि ईस्ट इंडिया कंपनीचं पटलेलं नाही आहे. मग त्यांना तमिळ लोक मित्रांनो, तमिळ लोक वीर मंगाई म्हणतायत, लक्षात घ्या, वीर मंगाई म्हणून त्या प्रसिद्ध आहेत. त्यांना ईस्ट इंडिया कंपनीने त्यांच्या नवऱ्याची हत्या केली मित्रांनो, त्यांच्या नवऱ्याची हत्या केली बंडामुळं आणि त्याचा बदला म्हणून राणींनी स्वतः कंपनीचा जो दारुगोळा होता, तो उद्ध्वस्त केला आणि परत एकदा शिवगंगा इस्टेट राज्य ताब्यात घेतलेलं आहे मित्रांनो. त्या आहेत वीर मंगाई, त्या आहेत वेळ नचियार मित्रांनो, शिवगंगा इस्टेट मित्रांनो, शिवगंगा इस्टेट हे एक वेगळं महिलांच्या क्रांतिकारकाविषयीचं एक नाव आहे मित्रांनो, जे आपण घेण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. नेक्स्ट येतं ते म्हणजे लक्षात घ्या, राणी गायनदिल. गायनदिल आता बऱ्याचशा जणांना गायनदिल नाव माहिती असण्याची शक्यता आहे किंवा बऱ्याचशा ठिकाणी त्यांचं नाव गेंदू न्यू लिव सुद्धा येतं मित्रांनो. ईशान्य भारत जे आहे मित्रांनो, मग मणिपूर, मेघालय, सिक्कीम, त्रिपुरा हे जे ईशान्य भारत आहे त्यामध्ये स्वतंत्र चळवळ पोचलेली नव्हती. स्वतंत्र चळवळ ईशान्य भागात जर कोणी पोहोचवली असेल तर त्या होत्या 13 वर्षीय, लक्षात घ्या, गेंदू न्यू लिव किंवा गायनदेईल. 13व्या वर्षी त्या स्वतंत्र चळवळीत सहभागी झाल्या. त्या स्वतः नागा होत्या, लक्षात घ्या, नागावंशीय नेत्या होत्या. त्यांच्या भावाची हत्या झालेली होती इंग्रजांकडनं आणि त्यांचा भाऊ जर कुठलं आंदोलन करत होता, कुठली चळवळ जर करत होता तर त्या चळवळीचं नाव आहे हेरका चळवळ मित्रांनो, हेरका चळवळ. राणी ही पदवी त्यांना पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिलेली आहे. यांनी जवळपास 20 वर्ष जेलमध्ये काढलेली आहेत मित्रांनो, त्यांनी जवळपास 20 वर्ष जेलमध्ये काढलेली आहेत. स्पेसिफिकली काय असेल तर ईशान्य भागात स्वतंत्र चळवळ जर कुणी नेली असेल तर त्या होत्या राणी गेंदू न्यू लिव मित्रांनो, राणी गेंदू न्यू लिव मित्रांनो. आणि चळवळ जर कुठली असेल तर ती हेरका चळवळ आहे मित्रांनो, हेरका चळवळ आहे. आता नेक्स्ट मित्रांनो मातंगिनी हाजरा, मातंगिनी हाजरा. मित्रांनो, प्रति सरकार आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना माहिती आहे किंवा त्याला आपण पत्री सरकार सुद्धा म्हणतो. तर मित्रांनो, यामध्ये त्या सहभागी होत्या. या चळवळीत सहभागी होत असताना झेंडा लावत असताना इंग्रजांच्या गोळीला त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांनी देशाप्रती आत्माहुती दिलेली आहे मित्रांनो. त्यांना मित्रांनो गांधीबुरी म्हटलं जातं. मित्रांनो, गांधीबुरी म्हटलं जातं म्हणजे सोप्या भाषेत काय होतं, तर वृद्ध गांधीवादी महिला, वृद्ध गांधीवादी महिला. आसामसारख्या ठिकाणी त्यांनी मिठाचा सत्याग्रहात सहभाग घेतलेला होता आणि त्याचबरोबर प्रति सरकारमध्ये सहभागी होते. झेंडा लावत असताना पोलिसांच्या गोळीबारात त्यांचा मृत्यू झालेला आहे मित्रांनो. त्या आहेत मातंगिनी हाजरा मित्रांनो, त्या आहेत मातंगिनी हाजरा. आणि त्या प्रतिसरकारचं नाव जर काय होतं तर त्या प्रतिसरकारचं नाव होतं मित्रांनो जातीय सरकार. मित्रांनो, जातीय सरकार. आपल्याकडे तुम्हाला माहित असेल आपण प्रतिसरकारला पत्री सरकार म्हणतो बघा मित्रांनो. साताऱ्यातलं जे सरकार आहे त्याला आपण पत्री सरकार म्हणतो. ह्यांच्या सरकारचं नाव मात्र जातीय सरकार होतं आणि हे साधारण 2 वर्ष टिकलेलं सरकार आहे मित्रांनो. नेक्स्ट येतात त्या म्हणजे मित्रांनो रमादेवी चौधरी. रमादेवी चौधरी. बऱ्याचशा वेळा ओडिसातली चळवळ आपल्याकडे दुर्लक्षितच राहते मित्रांनो, ओडिसातली. तर मिठाच्या सत्याग्रहाचं नेतृत्व त्यांनी केलेलं होतं. गांधीजींनी जशी दांडी यात्रा काढली तशी मित्रांनो केरळमध्ये, तशी मित्रांनो तमिळनाडूमध्ये आणि तशी ओरिसामध्ये सुद्धा लक्षात घ्या चळवळ निघालेली होती. केरळ आणि तमिळनाडूमध्ये प्रतिदांडी यात्रा निघालेली होती, तर ओडिसामध्ये समुद्रकिनारी मिठाचा सत्याग्रह खूप जोरात झालेला होता आणि त्याचं नेतृत्व रमादेवी चौधरींनी केलेलं होतं मित्रांनो. त्याच्यानंतर जेव्हा पुणे करार झाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीजींमध्ये जेव्हा पुणे करार झाला, तर पुणे करारानंतर गांधीजींनी येरवडा तुरुंगात हरिजन सेवा संघाची स्थापना केली. हरिजन सेवा संघाची स्थापना केली. त्याचं अध्यक्षपद GD Birla, Ghanshyamdas Birla यांना दिलं आणि मुंबईचं अध्यक्षपद लीलावती मुंशींना दिलं होतं. मग त्यावेळेस बऱ्याचशा महिलांनी हरिजन सेवा संघात सहभाग घेऊन त्यांचं कार्य वाढवलेलं होतं, तर त्यांची ती महत्त्वाची भूमिका होती. मित्रांनो, गांधीजींचे आश्रम हे फेमस असेल, सगळ्यांनाच माहीत असेल, मग सेवाग्राम असेल लक्षात घ्या. तसं त्यांनी बारी या गावी आश्रमाची स्थापना केली आणि गांधीजींनी त्या आश्रमाला सेवाघर असं नाव दिलेलं आहे मित्रांनो. गांधीजींनी असं सेवाघर हे नाव दिलेलं आहे मित्रांनो. या आहेत ओरिसातील रमादेवी चौधरी. ओरिसातील रमादेवी चौधरी पक्क्या गांधीवादी मित्रांनो, पक्क्या गांधीवादी मित्रांनो. त्याच्यानंतर येतात कनकलता बरुआ. कनकलता बरुआ आसामच्या आहेत मित्रांनो, आसामच्या आहेत लक्षात घ्या. भारत छोडो आंदोलनातील सर्वात तरुण हुतात्म्या ठरलेल्यांपैकी त्या एक आहेत मित्रांनो. भारत छोडो आंदोलनाच्या दरम्यान त्या आसामच्या होत्या, मुक्तिवाहिनीच्या सदस्य होत्या. मुक्तिवाहिनी पत्री सरकार किंवा प्रति सरकार मधलाच एक भाग होता मित्रांनो. पत्री सरकार किंवा प्रति सरकारचाच एक भाग होता. गोहापूर पोलीस स्टेशनवर झेंडा फडकवत असताना त्यांना हौतात्म्य आलेलं आहे मित्रांनो. त्या आहेत कनकलता बरुआ. हे मित्रांनो, ह्या झाल्या 5 भारतीय स्वतंत्र चळवळीतील महिला. आता आपण महाराष्ट्रातील महिलांकडे पाहूयात मित्रांनो. 5 अननोन किंवा नोन अशा महिला बघूयात मित्रांनो. पहिलं नाव आहे अवंतिकाबाई गोखले. पहिलं नाव आहे अवंतिकाबाई गोखले. पहिलीच गोष्ट क्लिअर करतोय की बा अवंतिकाबाई गोखले ह्या गोपाळकृष्ण गोखल्यांशी काही संबंधित नाही आहेत, कारण सगळ्यांनाच माहीत आहे गोपाळकृष्ण गोखले हे महात्मा गांधींचे राजकीय गुरु होते. ह्यांच्या पतीचं नाव बबन गोखले आहेत मित्रांनो. गांधीजी ज्यावेळेस भारतात आले तेव्हापासून या गांधीजींबरोबर होत्या. गांधीजींची भारतातली जी पहिली चळवळ आहे चंपारण्य सत्याग्रह. चंपारण्य सत्याग्रहाच्या दरम्यान अवंतिकाबाई गोखले आणि वैशंपायन या महाराष्ट्रातल्या दोन महिला बिहारमधल्या चंपारण्यमध्ये गेल्या होत्या. तिथल्या लोकांची त्यांनी सेवा केलेली आहे. आणि मित्रांनो, अवंतिकाबाई गोखले यांनी बडहरवा, बिहारमधलं हे गाव आहे बडहरवा, या गावी मुलींची शाळा सुद्धा सुरुवात केलेली होती. बडहरवा मुलींची शाळा सुरुवात केलेली होती. गांधीजींचं जर पहिलं मराठी चरित्र कोणी लिहिलं असेल, गांधीजींचं पहिलं जर मराठी चरित्र कोणी लिहिलं असेल तर ते अवंतिकाबाई गोखले यांनी लिहिलेलं आहे. ते सुद्धा चंपारण्य सत्याग्रहाच्या दरम्यान लिहिलेलं आहे. आणि मित्रांनो, पटणार नाही अशी गोष्ट म्हणजे त्याच्या पुस्तकाची प्रस्तावना आहे लोकमान्य टिळकांनी केलेली आहे. त्या पुस्तकाची, गांधीजींचं चरित्र आहे, या पुस्तकाची प्रस्तावना लोकमान्य टिळकांनी केलेली आहे. आणि अवंतिकाबाई गोखले यांचं भाषण ऐकून, अवंतिकाबाई गोखले यांचं भाषण ऐकून टिळक म्हणाले होते, महाराष्ट्राला सरोजिनी मिळालेली आहे, महाराष्ट्राला सरोजिनी नायडू मिळालेली आहे. मित्रांनो, त्या आणि त्यांचे मिस्टर स्वतंत्र चळवळीत सगळ्या म्हणजे गांधीजींच्या असहकार चळवळ असेल, चंपारण्य असेल लक्षात घ्या, सविनय कायदेभंग असेल किंवा 1942ची चले जाव चळवळ असेल, त्यात त्या अग्रभागी होत्या. गांधीजींची जी धोतर जोड आहे ती लक्षात घ्या, अवंतिकाबाई गोखले स्वतः शिवून देत होत्या, त्या हातमागातनं शिवून देत होत्या. म्हणजे गांधीजी जे धोतर जोड घालायचे ते कोणी तयार केलेलं असायचं तर ते अवंतिकाबाई गोखलेंचं असायचं. पुढे मित्रांनो त्यांनी गिरगावात, त्यावेळेस गिरणगाव होतं ते, हिंदू महिला समाजाची स्थापना केली आणि हिंद महिला नावाचं साप्ताहिक चालू करून महिलांमध्ये जागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या आहेत गांधीजींच्या पहिल्या मराठी महिला चरित्रकार मित्रांनो. त्यानंतर लीलाताई पाटील. लीलाताई पाटील. आपल्याला इतिहासात पत्री सरकार एक आकर्षण आहे बघा, पत्री सरकारचं एकदम डॅशिंग, कारण सातारा जिल्ह्यातला बराचसा भाग साधारण 3 वर्ष भारत स्वतंत्र होण्याच्या आधीच स्वतंत्र होता असं आपण म्हणतो बघा. मग नाना पाटील येतात, क्रांतिसिंह नाना पाटील येतात. पण मित्रांनो, त्या काळात महिलांचा सहभाग सुद्धा खूप जोरात होता. तुफान सेना जी होती, त्या तुफान सेनेच्या ज्या कॅप्टन होत्या, कॅप्टन त्या होत्या लीलाताई पाटील, त्या होत्या लीलाताई पाटील, लीलाताई उत्तमराव पाटील. मित्रांनो, त्यांनी त्या काळात गांधी विवाह केलेला आहे. गांधी विवाह म्हणजे काय मित्रांनो? पत्री सरकारने खूप चांगले समाज उपयोगी कार्य केलेलं होतं. अस्पृश्यता पाळली जात नव्हती, मंदिर प्रवेश चळवळ चालू झाली होती, प्रौढ शिक्षण वर्ग स्टार्ट झालेले होते, शिक्षण कंपल्सरी झालेलं होतं, सावकारांना हकलून देण्यात आलं होतं किंवा त्यांची नाके कापण्यात आली होती. आणि सगळ्याच्या सगळ्या पत्री सरकारच्या सदस्यांवर सत्यशोधक समाजाचा प्रभाव असल्यामुळं त्यांना लग्नाचा खर्च कमी करायचा होता. म्हणून पत्री सरकारने लग्नाचे 2 ऑप्शन दिले होते. एक की बाबा अगदी छोटं लग्न करा, म्हणजे नवरा मुलाकडनं एक 4-5 जण आणि नवरी मुलीकडनं एक 4-5 जण, म्हणजे दोघांचा एक खर्च वाचेल. आणि दुसरं, त्या काळात एक पद्धत होती किंवा आजही बऱ्याचशा ठिकाणी पद्धत आहे, त्याला गाव जेवण म्हटलं जातं बघा. एखाद्याला जर गाव जेवण द्यायचं असेल तर त्याला परमिशन पत्री सरकार देत होतं. फक्त एक अट होती की बाबा जे गावात पंगत बसते त्या पंगतीला अस्पृश्यही बसतील, ते जर मान्य असेल तर गाव जेवणाला परमिशन, म्हणजे अस्पृश्योद्धाराची चळवळ सुद्धा होती. आणि समजा ते मान्य नसेल तर लग्न कसं करायचं, छोटेखानी करायचं, म्हणजे मुलीच्या लग्नाचा वडिलांचा लग्नाचा खर्च सुद्धा वाचवायचा आणि हे करायचं. यात लक्षात घ्या, गांधी विवाहामध्ये इवन मंगळसूत्र सुद्धा घातलं जात नव्हतं. विचार करा मित्रांनो, लीलाताई पाटलांनी 1942-43च्या दरम्यान तो विवाह केलेला आहे. आणि 43 मध्ये विचार करा की बाबा त्या विदाऊट मंगळसूत्र असायच्या. हा, मग पत्री सरकारच्या लक्षात घ्या, शासकीय कार्यालय जाळपोळ अंमळनेरमध्ये त्यांचा सहभाग होता, त्यांना अटक झाली, अटक करून त्यांना येरवड्यात ठेवण्यात आलं, येरवडा तुरुंगात. आणि मित्रांनो, त्या येरवडा तुरुंगातनं फुटून फोडून त्या बाहेर येऊन त्यांनी भूमिगत चळवळही केलेली आहे. काय डेअरिंग आहे बघा, काय डॅशिंग आहे बघा मित्रांनो, ती केलेली आहे. पुढं त्या लक्षात घ्या, जनता शिक्षण मंडळाची स्थापना करून शाळा केल्या आणि 1971ला त्या महाराष्ट्र विधानसभेच्या आमदार सुद्धा होत्या लीलाताई पाटील. त्या कॅप्टन होत्या, कॅप्टन तुफान सेना मित्रांनो. त्यानंतर दगडाबाई शेळके मित्रांनो, दगडाबाई शेळकेंना दोन नाव आहेत मित्रांनो. एक जालना जिल्ह्याच्या लक्ष्मीबाई, जालना जिल्ह्याच्या लक्ष्मीबाई. मित्रांनो, ह्यांचं जे कार्य ते मराठवाडा मुक्ती संग्राममधलं आहे, म्हणजेच हैदराबाद मुक्ती संग्राममधलं आहे. यांना जालना जिल्ह्याच्या लक्ष्मीबाई म्हटलं जातं किंवा लक्षात घ्या यांना वीर दगडाबाई म्हटलं जातं. मित्रांनो, वीर दगडाबाई सुद्धा म्हटलं जातं. का बरं मित्रांनो, त्या काळामध्ये त्यांचा जो दिव्यांग मुलगा होता तो त्यांच्या कायम पाठीशी असायचा. आपण राणी लक्ष्मीबाईंचा पुतळा बघतो बघा मित्रांनो, की बाबा तो मागं असतो, तो कायम पाठी असायचा. त्या काळात त्या रायफल घेऊन हिंडायच्या मित्रांनो, मराठवाड्यासारख्या ठिकाणी रायफल, रायफल हा लक्षात घ्या, रायफल आजही उचलणं इझी नाहीये, लक्षात घ्या. आणि मित्रांनो, त्यांनी निजामाचा अत्याचार वाढल्यानंतर मित्रांनो डायरेक्टली हातबॉम्ब टाकून त्यांनी निजामाचा कॅम्प उद्ध्वस्त केलेला होता. मित्रांनो, कॅम्प उद्ध्वस्त करणं is not a joke, लक्षात घ्या. त्या आहेत वीर महिला दगडाबाई किंवा लक्षात घ्या जालना जिल्ह्याच्या लक्ष्मीबाई दगडाबाई शेळके. मित्रांनो, दगडाबाई शेळके हे मराठवाडा मुक्ती संग्राम किंवा हैदराबाद मुक्ती संग्राम मधल्या प्रमुख आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर क्रांतिकारक यशोदाबाई उर्फ यशुवहिनी गणेश सावरकर. गणेश सावरकर म्हणजेच मित्रांनो बाबाराव सावरकर. मित्रांनो, बाबाराव सावरकर. मित्रांनो, 1905च्या टिळकांच्या वंगभंग चळवळीच्या दरम्यान त्यांनी स्वदेशीची शपथ घेतलेली होती. स्वदेशीची, आता स्वदेशीची शपथ घेतल्यामुळं ऑटोमॅटिकली स्वदेशी गोष्टीच पाळायला लागायच्या, त्यामुळं साखर त्या काळात आयात केली जात होती, त्यांनी ती बंद केलेली होती. काचेच्या बांगड्यांचा सुद्धा प्रॉब्लेम येत होता, कारण त्या काळात सौभाग्यवती हे असणाऱ्या काचेच्या बांगड्या घालायचा, तिथं सुद्धा त्यांनी ऍडजस्टमेंट केलेली एक आहे. पती आणि दिराच्या अटकेनंतर, कुटुंब सांभाळलं. प्लस मित्रांनो, अभिनव भारतचे जे क्रांतिकारक होते ज्यांना जेल झालेली होती त्यांच्या कुटुंबांना सुद्धा सांभाळण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मग त्यांना सांभाळण्यासाठी त्यांनी आत्मनिष्ठ युतीची संघाची स्थापना केलेली होती. ज्यांच्या ज्या ज्या क्रांतिकारकांना अटक झाली आहे त्यांचे फॅमिली मेंबर्स एकत्र यायचे, केसरीमधले लेख वाचायचे, कविता वाचायचे, एकमेकांना धीर द्यायचे आणि मित्रांनो कार्य करायचे. सावरकर फॅमिली जेव्हा जेलमध्ये होती त्यावेळेस मादम भिकाजी कामा त्यांना दर महिन्याला साधारण 30 रुपये आर्थिक मदत करायचे. मित्रांनो, साधारण 30 रुपये आर्थिक मदत करायचे. त्यांनी सुद्धा स्वदेशी वस्तूंचा प्रसार आणि प्रचार केलेला आहे का हो? तर त्याचं उत्तर आहे यस मित्रांनो. आणि त्यांनी त्या काळामध्ये सर्व जातींच्या महिलांचं हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आता हळदी कुंकू आपण बऱ्याच वेळा ऐकतो मित्रांनो, पण सर्व जातींचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम त्यांनी त्या काळात आयोजित केलेला होता. त्या होत्या मित्रांनो यशुवहिनी सावरकर. त्यानंतर येतात त्या म्हणजे शांताबाई दाणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतील या महिला आहेत, लक्षात घ्या. शांताबाई दाणी या हायली एज्युकेटेड आहेत, टीचर म्हणून होत्या, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या कार्यात त्या उतरल्या आणि त्यांनी नेतृत्व केलं. 1946 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1946 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकमेव राजकीय सत्याग्रह केलेला आहे, तो म्हणजे पुणे कराराच्या विरोधात. मित्रांनो, पुणे कराराच्या विरोधात कॅबिनेट मिशन प्लॅन आला होता आणि कॅबिनेट मिशन प्लॅन लक्षात घ्या, अस्पृश्यांना किती जागा देणार ह्याचं नीट सांगत नव्हता. काँग्रेसवाल्यांनी सुद्धा हात झटकले होते. मग त्यासाठी लक्षात घ्या सत्याग्रह झालेला होता, आंदोलन झालेलं होतं. त्या आंदोलनात त्या सहभागी होत्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांना राईट हँड म्हणायचे दादासाहेब गायकवाड, त्यांच्याबरोबर शांताबाई दाणी यांनी भूमिहीन शेतकऱ्यांसाठी सुद्धा मोठा लढा दिलेला आहे मित्रांनो, मोठा लढा दिलेला आहे. या झाल्या महाराष्ट्रातील महिला मित्रांनो, या झाल्या महाराष्ट्रातील महिला. आता आपण महिला संघटना बघूयात, महिला संघटना बघूयात. अलीकडे संघटनांवर प्रश्न येत आहेत, संघटनांच्या सदस्यांवर सुद्धा प्रश्न येत आहेत. तर मित्रांनो पहिली संघटना आहे दलित महिला फेडरेशन. मित्रांनो दलित महिला फेडरेशन हा VIP कॅटेगरीत म्हटलं तरी हरकत नाही मित्रांनो. त्याच्या अध्यक्षा होत्या सुलोचना डोंगरे, सचिव होत्या इंदिरा पाटील. मित्रांनो त्या काळात दलित महिलांनी एक संघटना स्थापन केलेली होती आणि मागण्या काय होत्या तर लोकल बोर्ड, आज आपण ज्याला नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत, पंचायत समिती म्हणतो, तसं लोकल बोर्डात दलित स्त्रियांना सुद्धा प्रतिनिधित्व हवं. त्याच्यानंतर बहुपत्नीत्व कायदा बंद करायचा होता. विशिष्ट परिस्थितीत महिलेला घटस्फोटाचा अधिकाराची मागणी त्यांनी केलेली आहे. अस्पृश्य स्त्रियांसाठी सर्वत्र सर्व जिल्ह्यांमध्ये वसतिगृह, हॉस्टेल्स असली पाहिजे, ही प्रामुख्याने मागणी मित्रांनो या दलित महिला फेडरेशनने केलेली होती मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरी संघटना मित्रांनो स्त्री विचारवती सभा. मित्रांनो स्त्री विचारवती सभा ही 1871ची मित्रांनो. सरस्वतीबाई जोशी, सरस्वतीबाई जोशी जर कोण असतील तर त्या मित्रांनो ग वा जोशी यांच्या पत्नी आहेत मित्रांनो, ज्यांना आपण सार्वजनिक काका म्हणतो किंवा दुसऱ्या भाषेत जर बोलायचं झालं तर या गोपाळकृष्ण गोखल्यांच्या सासूबाई आहेत मित्रांनो. आणि त्यांच्या आणि सरस्वतीबाई गोवंडे मित्रांनो, सरस्वतीबाई सदाशिव गोवंडे मित्रांनो, सदाशिव गोवंडेवर ऑलरेडी एकदा प्रश्न येऊन गेलेला आहे. हे महात्मा फुलेंचे बालमित्र आहेत मित्रांनो, हे महात्मा फुलेंचे बालमित्र आहेत. महात्मा फुलेंच्या बऱ्याचशा कार्यात त्यांनी त्यांना मदत केलेली होती. या दोघांनी मिळून मित्रांनो स्त्री विचारवती सभेची स्थापना केलेली होती. त्या काळात महिलांना असं काहीतरी सभा आहे, चर्चा आहे, आपल्या अधिकारांच्या मागणी आहे, असं जर घरात चर्चा केली तर येऊ दिलं जात नव्हतं. आज बघा आपल्या घरातील महिला एखादी मीटिंग आहे तर जातात बघा, त्या काळात तसं नव्हतं. मग त्याच्यासाठी त्यांनी एक उपाय काढला होता, तो म्हणजे मंदिरातच लक्षात घ्या त्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करायचा. मग तिथं महिला यायच्या आणि मग तिथं ती चर्चा व्हायची. मग मतदानाच्या अधिकाराचा असेल लक्षात घ्या, वेगवेगळ्या अधिकारांची चर्चा व्हायची. मित्रांनो यांनी त्या काळात पुण्यासारख्या शहरामध्ये निमंत्रण पत्रिका छापली. निमंत्रण पत्रिका छापून 1873 साली, 1873 साली म्हणजे मागच्याच्या मागच्या वर्षी जरा 150 वर्ष झाली, पत्रिका छापून सर्व जातीच्या महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम विष्णू मंदिर, बाजीराव रोड, पुण्यामध्ये आयोजित केलेला होता. मित्रांनो, त्या कार्यक्रमाला 150 वर्ष झालं म्हणून परत एकदा तिथं कार्यक्रम झाला होता. साधारण 2500 महिला आलेल्या होत्या. त्या कोण आहेत तो? तर त्या आहेत, लक्षात घ्या, सरस्वतीबाई जोशी, सार्वजनिक काका किंवा गणेश वासुदेव जोशी, ग वा जोशी, पुन्हा सार्वजनिक सभे संस्थापकांच्या पत्नी मित्रांनो, स्त्री विचारवती सभा. त्यानंतर येतं ऑल इंडिया विमेन्स कॉन्फरन्स मित्रांनो, मतदानाचा अधिकार मागणी करणाऱ्या महिला मित्रांनो. ॲक्च्युली संस्थापक जर कोण आहेत तर त्या मार्गारेट कझिन्स आहेत. मार्गारेट कझिन्स ह्या ॲनी बेझंट यांच्या सहकारी होत्या मित्रांनो. ॲनी बेझंट थिओसॉफिकल सोसायटी किंवा होमरूल चळवळीच्या हे होत्या. उद्देश तसा मुख्य उद्देश महिलांच्या शिक्षणासंदर्भातला होता. या संघटनेची जी पहिली बैठक झाली त्या पहिल्या बैठकीच्या अध्यक्षा जर कोण होत्या तर त्या होत्या बडोद्याच्या महाराणी साहेब चिमाबाई गायकवाड महाराणी साहेब मित्रांनो. हा, त्यांची एक मासिक सुद्धा होतं रोशनी. हा मित्रांनो, ही जी संघटना आहे ऑल इंडिया विमेन्स कॉन्फरन्स ही बऱ्यापैकी श्रीमंतांची संघटना होती असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. यात पारसी महिलांचा सहभाग जास्त होता मित्रांनो. आता थोडंसं जाता जाता काही विशेष बघायचं आहे का? आहे मित्रांनो, महानगरपालिकेच्या निवडणुकींची सध्या चर्चा चालू आहे, आता होतील नंतर होतील वगैरे. पण मुंबई महानगरपालिकेत सर्वप्रथम ज्या महिला निवडून आल्या आहेत ह्या त्यांची 4 नावं मित्रांनो. मुंबई महानगरपालिकेत 1919च्या कायद्याप्रमाणे झालेल्या निवडणुकीत अवंतिकाबाई गोखले, बच्चूबेन लोखला, सरोजिनी नायडू आणि हेड गिवरन या 4 महिला मुंबई महानगरपालिकेच्या सदस्या होत्या मित्रांनो. मुंबई महानगरपालिकेच्या सदस्या होत्या मित्रांनो. जमतंय? हा, भारतात सर्वप्रथम जर कुठल्या महिला निवडणुकीला उभ्या राहिल्या आहेत, उभ्या राहिल्या आहेत तर त्या आहेत मित्रांनो कमला देवी. निवडणुकीला जर कोण उभं राहिले असेल तर त्या आहेत मित्रांनो कमला देवी चट्टोपाध्याय. कमलादेवी चट्टोपाध्याय त्या लक्षात घ्या केरळमध्ये उभ्या राहिल्या होत्या, पण त्या पडलेल्या आहेत मित्रांनो, पडलेल्या आहेत. पण सर्वप्रथम निवडणुकीला उभी राहणारी भारतीय महिला कोण? कमलादेवी चट्टोपाध्याय. सर्वप्रथम निवडून येणारी महिला कोण? सर्वप्रथम निवडून येणारी महिला कोण? तर त्या आहेत मित्रांनो मुत्तुलक्ष्मी, डॉक्टर मुत्तुलक्ष्मी रेड्डी मित्रांनो, डॉक्टर मुत्तुलक्ष्मी रेड्डी हे निवडणुकीला उभे राहिल्या पण त्या पडल्या मित्रांनो, पुरुषाविरोधात पडलेल्या आहेत. या मात्र लक्षात घ्या निवडून आलेल्या आहेत डॉक्टर मुत्तुलक्ष्मी रेड्डी. ह्या कॉर्पोरेटर्स आहेत मित्रांनो, आपल्या भाषेत नगरसेविका आहेत मित्रांनो. त्याच्यानंतरनं महिला संपादक, बऱ्याचशा वेळा आपण पहिलं डॉक्टर, पहिलं इंजिनियर वगैरे बघत असतो, पण या संपादक आहेत. तानुबाई बिर्जे. मित्रांनो, तानुबाई बिर्जे म्हणजे लक्षात घ्या, महात्मा फुले दाम्पत्यांची मानस कन्या. मित्रांनो, महात्मा फुलेंच्या दाम्पत्यांची मानस कन्या, ठोसरांची मुलगी आहे. लक्षात घ्या, ठोसरांची मुलगी आहे. दीनबंधू हे वृत्तपत्र त्यांनी कंटिन्यू केलेलं होतं. अगदी आपल्या घरची प्रॉपर्टी विकून महात्मा फुलेंच्या विचारांचा प्रसार व्हावा म्हणून कार्य करणारं दाम्पत्य तानुबाई बिर्जे. मित्रांनो, तानुबाई बिर्जे. त्याच्यानंतर शांताबाई काशाळकर आहेत, मालतीबाई तेंडुलकर आहेत, माई वरेरकर आहेत, गंगूबाई पाटील आहेत. मित्रांनो, या संपादक आहेत. मित्रांनो, आतापर्यंत वर्तमानपत्रांवर प्रश्न आलेले आहेत, संपादकांवर आले, पण संपादिकांवर प्रश्न आलेले नाहीत, त्यामुळं हे एक घेतलेलं आहे मित्रांनो. आणि नेक्स्ट येतं ते म्हणजे मराठीतील डॉक्टर्स. मित्रांनो, आता पहिला डॉक्टर सगळ्यांनाच माहीत असेल, डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी. त्यांच्याबरोबर एक सिरियन म्हणजे सिरियाची नागरिक आणि एक जपानची नागरिक सुद्धा डॉक्टर झालेल्या आहेत. म्हणजे त्या 3 जण होत्या. फिलॅडेल्फिया मेडिकल कॉलेजमधनं त्यांनी MD घेतलेली आहे. आनंदी गोपाळ जोशींची जी MD होती ती होती आर्य स्त्रियातील प्रसूतीशास्त्र. मित्रांनो, आर्य स्त्रियातील प्रसूतीशास्त्र, जरा सोप्या भाषेत जर बोलायचं झालं तर गायनाकॉलॉजिस्ट, डिलेव्हरी वगैरे करणाऱ्या. त्यानंतर रखमाबाई राऊत सावे ह्या प्रॅक्टिसिंग डॉक्टर आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर यांची रखमाबाई दादोजी केस खूप गाजलेली होती मित्रांनो. त्यानंतर मानक आत्माराम तरखडकर या आत्माराम पांडुरंग तरखडकरांची कन्या आहे. मानकची बहीण अन्नपूर्णा, मानकची बहीण अन्नपूर्णा ही फॉरेनला शिकायला गेलेली पहिली मराठी महिला आहे मित्रांनो. ही फॉरेनला शिकायला गेलेली पहिली महिला आहे, लक्षात घ्या. मराठी महिला अन्नपूर्णा मानक ह्या दोन मानक डॉक्टर झाल्या. डॉक्टर के कृष्णाबाई केशव केळवकर यांना छत्रपती शाहू महाराजांनी फायनान्स केलेलं होतं आणि या डॉक्टर झाल्या. या 1895च्या पुणे काँग्रेस अधिवेशनात, 1895च्या पुणे काँग्रेस अधिवेशनात या एकट्या महिला सहभागी होत्या. आणि काशीबाई नवरंगे, मित्रांनो काशीबाई नवरंगे ह्या पहिल्या साऊथ इंडियन आहेत. साऊथ इंडियन म्हणजे भारतातल्या आहेत, ज्यांना justice of peace, JP, justice of peace ही पदवी मिळालेली आहे मित्रांनो. जस्टिस ऑफ पीस ही पदवी मिळालेली आहे मित्रांनो. हे सगळं महिला विशेष मित्रांनो. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. All the best. धन्यवाद.